नमस्ते मैत्रिणींनो, आता व्हॉट्सअपवर तुम्हाला असे स्टेटस ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला सॉन्ग ठेवायचं आहे, तर मी तुम्हाला आज एक छान टिप दाखवणार आहे, ते बघा. आता आपण व्हॉट्सअपवर गेलो. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर तुम्ही स्टेटसचे ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली अपग्रेडचं एक दिस चिन्ह दिसते, त्याच्यावर क्लिक करून साईडला कॅमेरा दिसतो आहे, कॅमेऱ्याचं चिन्ह दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं. तुम्ही कॅमेऱ्याच्या चिन्हावर क्लिक केलं ना की मग तुम्हाला कोणतंही पाहिजे ते स्टेटस, म्हणजे कुठला फोटो व्हिडिओ पाहिजे तो क्लिक करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला आता वरती एक सॉन्गचं म्हणजे म्युझिकचं चिन्ह दिसतंय, त्या म्युझिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. आणि म्युझिकच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी सॉन्गची लिस्ट येते. मग तुम्हाला जे पाहिजे ते सॉन्ग तुम्ही सर्च करून तुमच्या स्टेटसला आता गाण्यासकट स्टेटस ठेवू शकता. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.